तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रीकोली यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. आज आपण घरातच काहीतरी भरपूर दिवसातून रेसिपी बनवणार आहोत. तर आज तुम्हाला काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे, चिकन मटन त्याची रेसिपी बनवणार आहोत आपण घरात घरात. तर चला सुरुवात करू आपण चिकन मटन बनवायला. मावरं दाखवून कठालायला तुम्हाला पण मावरं बघायला मजा येईल, पण मन दाखवून दाखवून तेच तेच बरं आता नवीन काहीतरी दाखवू. तर घरातच आपण आज रेसिपी बनवायचा प्लॅन केलेला आहे. तर चला सर्व साहित्य घेतलेले आहे, आता आपण सुरुवात करू आपली रेसिपी बनवायला. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नव्वद हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आपलं, दहा हजार राहिलं. पटापट पटापट सबस्क्राईब करा ज्यांनी कोणी केले नसेल त्यांनी. सर्वांचं मनापासून आभार. तर चला तर सुरुवात करू. तर मंडळी बघा, हे मटण आहे काय, हे मटण आहे, त्यात शाप करून घेतच काही,
मटण साफ साफ करून घेते.
शाप करून घेते पहिला, म्हणजे बारीक तुकरात ते बारीक तुकडं करून घेऊ आपण. तिघांपुरतीच आहे फक्त, तिघं जाऊ जेवायला. बघा याच्यान काय आहे, याच्यामध्ये बोलतं चिकन आहे.
चिकन
म्हणजे शाप करून घेऊ आपण पहिला. किती घेतलंस? तीन काही तीन कांदा घेतलं ना फक्त.
तीन
न यो खोबरं आहे, हे भाजलेलं खोबरं. चला सर्वात प्रथम आपण कांदा कापून घेऊ, कारण की यो पहिला मेन आहे नाही, यो पाहिजेच. तर चला आपला कांदा कापून झालाय बघा. हे बघा कांद्याची क्वांटिटी बघा किती आहे. हे काय आहे?
अख्खा गरम मसाला,
अख्खा गरम मसाला, अख्खा गरम मसाला या या हे काय आहे सगळा प्रकार अख्खाच आहे काही आवरा बाबा या बघ पुढे त्या.
अख्खाच गरम मसाला येतो.
हे काय आलं काही
सूप.
सूट, ते आलंच असतंय नाही. कांदा कापून झालाय आपला, आता आपण किचन मध्ये जाऊ नी.
हम्म.
तर बघा याच्यामध्ये सगळं घेतलेलं आहे, लवंग आहे, अख्खा मसालाच आहे. बघा ह्यो कांदा. आता आपण किचन मध्ये जाऊ बनवायला. तर बघा इथं आपलं खोबरं आहे ना, ते कटिंग करून घेऊ बारीक बारीक. वाटण वाटायला नाही, वाटणसाठी आपण खोबरं आहे ना ते खोबरं करून घेऊ पहिला.
वाटत
खोबरं वाटून घेऊ मस्तपैकी. तर हे बघा आपलं चिकन आहे, याच्यामध्ये ना मटन यानुस मिक्स केलंस.
मरच अर्धे चिकन बोल.
हा चिकन काढून घेऊ साईडला, पाण्यामध्ये टाकले धुवासाठी, धुवून घेऊ ते आता. यान चिकन करता काय, यान चिकन करते साईडला. तर पहिला आपण तेल टाकून घेऊ. कुकरला लावलंस काय, पहिला फोडणी देऊ तर कुकरला पहिला तेल टाकलंय.
कुकरला लावते फोडणी.
तर हे बघा काय काय आहे, ही काय पेस्ट, आलं लसणाची पेस्ट.
आलं लसूण
यो अख्खा मसाला थांब टाकू नको.
अख्खा मसाला टाकते.
यो कांदा आहे, आता मीठ मसाला आहे तो नंतर आपण टाकून घेऊ. तर बघा पहिला अख्खा मसाला आहे ना तो आपण टाकून घेऊ. टाक तेलामध्ये अख्खा मसाला टाकलाय. तर गाईज बघा आपलं कांदा आहे ना तो शाप हे झालाय नाही, शिज हा शिजलेला आहे कांदा.
शिजल्याच्या
आता याच्यामध्ये आपण काय टाकायचं, याच्यामध्ये मटण टाकून घेऊ.
मटण
टाक. लय बाव बघला पण व्हिडिओ ना आज काहीतरी वेगळं नवीन बरं बघू. बघा आज चिकन मटन दाखवते, बाव दाखवून कटालायला. आता गाठा मारायचा. आता हे वाफव ठेवायचं काही, हे वाफव ठेवायचं बोलतं.
वाफवत ठेवायचं.
आता किती टाइम ये,
राहू दे दहा पंधरा मिनटं मग शिट्टी जेव.
दहा ते पंधरा मिनिटं इथंच असंच ठेवू. पाणी टाकू त्याच्यावर टाटावं. पंधरा मिनिटं असं शिजवत ठेवू म्हणजे वाफवं. नंतर मग शिट्टी घेऊ, नाही कुकरला शिट्टी घेऊ.
चिकन आदत एक इकडं
चला तर चला एक साईडला आपलं मटण तयार होते. आता एक साईडला कढई ठेवली, ही चिकन करायचं का याच्यान याच्यान चिकन करू आपण कढईमध्ये. तर चला कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ पहिला चिकन बनवासाठी. तेल टाकलेलं आहे बघा, तेल टाकून घेतलेलं आहे. पण आता कांदा टाकू याच्यामध्ये, नाही टाक मसाला.
मसाला,
ह यो अख्खा मसाला टाकलाय. सेम प्रोसेस आहे, चिकन मटन मध्ये टाकलाय त्याचंच आहे. आता कांदा टाकू, कांदा टाकलेला आहे,
आलं लसूण,
आल्या लसणाची पेस्ट टाक.
तर चला गाठा मारून घेतलाय. आता कांदा शिजत ठेवू नये आपण, दहा मिनिटं कांदा शिजत ठेवू. गॅस पण फास्ट ठेवली जेणेकरून लवकर होईल. टाक. तर चला आपला कांदा बिंदा शिजून झालेला आहे. आता आपण चिकन टाकून घेऊ त्याच्यामध्ये. चिकन टाकलेलं आहे. आता गाठा मारून घेऊ नये, आता गाठा मारून घेऊ.
आता वापस शिजवायचा आहे.
आता वाफव शिजवू, ते ढाकणं दिलंय त्याच्यावर.
थांबतो बघते.
तर मंडळी बघा आपलं चिकन मटन आहे ना ते आपण गॅसवरशी उतरवलेलं आहे. बघा हे पाणी ठेवलेलं आहे त्याच्यावर, याच्यामध्ये पाणी झालंय नाही. आता यानं काय टाकायचं आहे, याच्यानं आता आपण पाणी टाकू.
पाणी
टाक चल पाणी.
दोन तीन शिट्ट्या घेऊ.
पाणी टाकून दोन तीन शिट्या घेऊ बोलतो घे चल. पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा कत्ते आहे, अर्धा किलो, अर्धा किलो आहे पाणी टाकलेलं आहे. वाफा येतं मोबाईलवर.
बस.
चला आता परत आपण गॅसवर ठेवायचं नाही याला, परत गॅसवर ठेवू. किती मिनिटं?
चार पाच सहा शिट्ट्या घेऊ बस.
पाच सहा शिट्या घेऊ बोलतो गॅसवर. तर मंडळी बघा आपलं वाटण आहे ना सुकच केलेलं आहे. सुकच केलंच नाही, सुकच केलंय बोलतो आजीली बाहेर. तर मंडळी बघा आपलं किती शिट्या घेतल्या साहेब?
सात.
सात, सात शिट्या घेतल्या आणि बोलतो. आता आपण ओपन करू ते कुकर. हे आपलं मटण शिजलंय काय बघायचं आहे, आता रेडी झालंय काय ते. नंतर मग त्याच्यामध्ये आपण म्हणजे काय मसाला मिसा मसाला बसाला आहे तो टाकून घेऊ.
मसाला बिसाला ॲड करू.
आता शिजलंय काय बघू. तर मंडळी आपलं चिकन मटन आहे ना किती सात काही स स शिट्या वाटतं काही सात काहीतरी घेतल्या तरी आपलं शिजलं नाही प्रॉपर एकदम. अजून एक शिट्टी फक्त आपण याच्यामध्ये घेतो म्हणजे प्रॉपरली शिजल. मग नाही ना शिजलेलं लागते ते आत अर्कच जमन आहे. बघा आता चिकन आहे ते आपण बघून घेऊ शिजलंय का नाही शिजलंय तर. जे पटकचे नाही तू दिजबच नको.
काली तरी वाटा टाकले.
हे बघा चिकन मध्ये पण पाणी झालंय. याचे नो काही नाही टाकलंच नाही मीठ मसाला का?
नाही, पाणी नाही टाकलेलं.
होय, पण येऊ हा पाणी झालंय ते चिकनचं, याचे नो काही नाही टाकलं. मंडळी बघा हे काय घेतलंस आता पुढची कॉमेंट्री आज सांगेल आपली.
चिकन मसाला,
चिकन मसाला बोला तर जोराशी.
चिकन मसाला,
थांब. चिकन मसाला ऍड केलाय. आता मीठ टाक, मीठ टाकून घेतलेलं आहे.
मसाला लाल
हो टाक आई जवळ.
लाल पावडर, मिरची पावडर,
हो लाल लाल मसाला टाकलाय आपण.
जरासं तिखटच बनव म्हणजे चांगलं होईल.
हळद.
हळद बा आवाज बो हळद टाकलेली आहे. सर्व टाकून झालं नाही आता सगळं झालेलं आहे टाकून.
सगळं झालं. मग वाटण दे.
वाटण राहिले फक्त, वाटण कोखरडीलच.
का मसालाच ठेवू?
तर मंडळी आता गाठा मारून घेऊ आपण त्याला. बघा गाठा मारून घेऊ चिकनला. सगळं साहित्य टाकलंय आता रेडी होईल आपलं चिकन. चिकन किती आहे? पाव किलो.
अर्ध पा शंभर रुपये झाले.
शंभरचं मग किती किलो येईल इथं? शंभरचं
अर्धा किलो नाही, ते कमी आहे अर्धा किलो.
अर्धा किलोला कमी आहे. आम्ही तिघच आहो गावाला, तिघच, तिघ नाही दोघंच आहो ऍक्च्युली. ऍक्च्युली दोघंच आहो गावाला.
थांब, आता त्यावर ढाकण देते.
बघा मटन अर्धा किलो ना चिकन शंभर रुपयाचं. किती आले का माहिती नाही. तर आता ढाकण दिलेलं आहे बघा. आता हे किती मिनिटं?
दहा पंधरा मिनिटं होईल.
दहा ते पंधरा मिनिटं. तर बघा मंडळी आपलं सगळं टाकून झालेलं आहे. आता मिरच्या कोथिंबीर टाकून घेऊ. टाक शिजलेलं आहे, रेडी झालं. रेडी झालं का हे?
हं.
रेडी झालेलं आहे. हे सुकं केलेलं आहे. आता चिकन मटन आहे नाही त्यांना आपण पाणी टाकून घेऊ, म्हणून रस्सा ठेवते सुकवू नको करू ते. तर मंडळी चला आपण कढईमध्ये आपण आपलं मटन आहे ना ते टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण चिकन बनवलेलं, याच्यामध्येच ते चिकन आहे ना ते दुसऱ्या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि मटन याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता या मीठ मसाला बिसाला सगळं टाकून घेऊ. टाक चल पहिला आता सर्वात प्रथम आपण मीठ टाकून घेऊ.
मीठ,
टाक बघा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. कढईमध्ये आपण शिजत ठेवलेलं आहे. आता ते मीठ मसाला टाकायला टाक.
मसाला, तिखट
मसाला टाकून घेऊ आता आपण याच्यात. तिखट मसाला टाकलेला आहे, लाल मसाला
दोन चमचे टाकलाय बस.
दोनच दोनच चमचे टाकले. बस हळद टाकलेले आहे,
अर्धा चमचा हळद.
बस हळद अर्धी. तर चला चिकन मसाला पण टाकलेला आहे आपण त्याच्यामध्ये टाक. चला चिकन मसाला, हळद, लाल मसाला न मीठ सर्व टाकून घेतलेलं आहे.
वाटण टाकतो का?
आता फक्त वाटण जे आपण वाटलेलं आहे ना मिक्सरवर ते टाकून घेऊ.
वाटण.
खोबरचं वाटण, सुकं वाटण आहे ना, सुकं वाटण नुसतं खोबरचंच आहे, कारण की त्याच्यामध्ये ऑलरेडी सर्व सर्व साहित्य आहे मटनमध्ये.
हं.
चला आता वाटण थोडंसं नॉर्मलच टाकलेलं आहे. वाटणाचं कावाला आहे ते कटाला मसाले हा रस्साचा बनवलेला आहे.
रस्साचा बनवला रस्साचा.
बघा हे आता किती टाइम आहे ठेवायचं?
ते लागेल वीस पंधरा मिनटं जास्ती.
वीस पंधरा मिनिटं जास्ती म्हणजे पण वीस पंधरा मिनिटं जास्ती बोलता लागतील म्हणजे पंधरा मिनिटं पकडा.
मग ते शिजायला लागेल ना मसाला.
पंधरा मिनिटं आपण नंतर पंधरा मिनिटामध्ये परत एकदा कॅमेरा चालू करू, तोपर्यंत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा तर मंडळी बघा आता आपण दहा पंधरा मिनिटं वेट केली ना, या पंधरा मिनिटं थांबलो.
हं.
आता पंधरा मिनिटं आपण इथं आलोय. बघा काय तयार झालेली आपली डिश. पाण्यावरच
मग थोडं झालं पाणी, पत्ती पाणी आहे ते.
थोडंसं टाकायला पाहिजे तसं आहे पण ही बाई चरबी माझी फेवरेट आहे, मला हीच लागतं, जास्ती खाई नाही पण हसलं काही लागतं, मन लागते बाव. तर चला तयार झालं एकदम एकदम ओके.
हं. ओके, कोथिंबीर टाकते बघ.
चला एकदम ओके. हां तरी तर एकदम तो ओके झाले. टाक कोथिंबीर राहिली टाकायची फक्त टाकलेले.
आता एकदम ओके झालेलं आहे बघ. बघा, एकदम सिंपल रेसिपी आहे. चला आपलं आता खावाला करू सुरुवात. तू जेवणार आहेस का मगशी?
जेवण.
बस चल एकदा जेवायला. जेवणार आहे बोलतो मग आता दोघं पण एकदा सोबतच बसू. बघा इथं इथं काय ठेवलं आहे?
भात.
भात ठेवलेलं आहे. भातान काय टाकलंस?
जिरा.
भातामध्ये जिरं टाकलेलं आहे बघ. भात आपलं तयार होईल. भाकरी आहेत काही?
भात.
भाकरी मी काही नाही, मला भात ठेवलेलं आहे बघा. तर मंडळी चला आपलं रेडी झालंय बघा मस्तपैकी. तर मंडळी आता जेवायला फायनली आपण बसलेलो आहोत. बघा मी एकटा बसली. अं, दाखवते आता तुम्हाला सर्व मी साहित्य घेते. साहित्य म्हणजे जे चिकन न मटन आहे ते, आणि भात आहे. भाकरी भात काय या रोट्या पुन्हाच बोलतो पण मी रोटी काय नाही, मला भातच लागते. तर चला आता सुरुवात करते जेवायला. या तुम्ही पण जेवायला. तर मंडळी बघा आपलं ताट आहे ते भरलेलं आहे बघा. भात आहे, याच्यावर रस्सा आहे मटनचा, न हे सुकं चिकन आहे, मी दोनच कणके घेतले, न याच्यानं मटन आहे, न साईडला कांदा आहे. ही आपली डिश तयार झालेली आहे अशी. आता मी टेस्ट करते. तर मंडळी बघा कॅमेरा धरायला कोण नाही आहे म्हणून मी ऐसाच धरते. हे चिकन आहे, चिकन बघा, हे चिकन सुकं चिकन आहे, मस्त आलं एकदम जबरदस्त. मीठ जास्ती पडलं असं वाटते थोडं. हे मटन आहे, हे बघा मटन. हम्म. मटन एकदम भारी झाले, एकदम जबरदस्त. हे बघा लय भारी. हे राईस लय भारी झाले. तर मंडळी बघा आज न्यूज घेतलेला आहे मटन चिकन. मी तर सांगलं कैसे झालंय ते आता असं सांगेल. जे आहे घास उचल एकात उचल पटकन माझ्या बरोबर भारी लागते. यान बोल मग मस्त लाग नक्की मस्त लागते बोलते.
मस्त लागते. हम्म.
तर व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि लवकर लवकर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.